गणपती बाप्पा मोरया. आज संपूर्ण भारतभर गणपती उत्सव अतिशय जोरात थाटामाटात साजरा होत आहे आणि सर्व गणरायाला घेण्यासाठी आज घरी घेऊन जाऊन पूजा करण्यासाठी आज सर्वजण भाविक या कला केंद्रामध्ये सन्माननीय मनोज म्हात्रे याच्या कला केंद्रामध्ये आलेले तुम्ही बघत असाल. सर्व वाजत गाजत आपले भाविक सर्व गणपती घेऊन जात आहेत. आज मी सर्वांना नागरिकांना आवाहन करतो की अतिशय गणपती बाप्पाचं चांगल्या प्रकारे पूजा करून या निसर्गाची आणि शहराची आपण जपणूक करावी आणि सर्वांना गणपती रायाची ज्यांनी प्रार्थना करतो की सर्वांना सुखी आनंदात गुणागोविंदाने ठेव आणि या भारत देशाला शेतकरी राजा असेल, कामगार लोक असतील, सर्वांना सुखी ठेव आणि हा असा गणपतीचा सण आहे. मी सर्वांना गणपती बाप्पाच्या शुभेच्छा देतो. खरं तर आम्ही सर्व आगरी समाजाचे घटक असल्यामुळे आमच्याकडे ब्रांच बँड हा पहिल्यापासून वडिलोपार्जित असेल, आजोबांपासून असेल, ही प्रथा आहे आणि आणि आम्ही तसंच त्याचप्रमाणे आजही आमची ही परंपरा चालू ठेवतो. मध्ये नारळी पौर्णिमा असेल, नागपंचमी आंबे असेल, अनेक सण असतील, हे सर्व पारंपरिक पद्धतीने करत असतो. आणि आजही गौरी गणपतीचा दिवस म्हणजे आज गणपतीचा दिवस आहे, पाच दिवसानंतर गौरी येणार आहे, तोही आमच्या पारंपरिक पद्धतीने साजरा करतो. आणि मग त्याच्यात ब्रांच पथक असतील, आमचे नृत्य असतील, हे सर्व आम्ही साजरा करत असतो आणि अति मनोभावे गणपतीरायाची पूजा करत असतो. खरं तर मनोज म्हात्रे हा अतिशय चांगला हा कला केंद्रामध्ये गणपती बाप्पाच्या मूर्त्या ठेवत असतो. कुठेही त्या गणपती बाप्पाला चांगल्या म्हणजे कुठे हे होणार नाही, डागडुजी कुठे कमी पडणार नाही आणि चांगल्या प्रकारे गणपती बाप्पा सजवून देतो म्हणून. आणि त्याच्यावर आम्ही सर्व गणपतीरायाचे सर्व जे घटक आहेत ते सर्व त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्याकडनं सर्व मूर्त्या आम्ही घेऊन जातो आणि त्याची पूजा करत असतो. मनोज हा चांगला पोरगा आहे, तोही चांगल्या प्रकारे आम आम्हाला मूर्त्या देत असतो देवाच्या.